नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी येत आहे. इंडिया आघाडीने परत एकदा भाजपच्या एनडीए ला मोठा धक्का दिलेला आहे. अतिशय महत्वाची बातमी समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीने मोठा धक्का दिला होता आणि भाजपचं चारशे पारचं स्वप्न पूर्णपणे उद्ध्वस्त केलं होतं. स्वतः भाजप पक्ष सुद्धा बहुमतावरती येऊ शकला नाही. इतर पक्षांच्या मदतीने देशामध्ये सरकार त्यांनी स्थापन केलं, परंतु हाच ट्रेंड आता कायम असल्याचं परत एकदा दिसत आहे. देशातील वेगवेगळ्या सात राज्यामध्ये विधानसभेच्या पोटनिवडणुका झाल्या. यामध्ये परत एकदा भाजपला मोठा धक्का बसलेला आहे. यामध्ये इंडिया आघाडीचे चार उमेदवार जिंकलेले असून इतर जागांवरती आघाडीवर आहेत. फक्त दोनच जागावरती भाजपचे उमेदवार आघाडीवर आहे आणि हा भाजपसाठी एक मोठा धक्का मानला जात आहे. ही सात राज्य म्हणजे पंजाब, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, मध्य प्रदेश, तामिळनाडू आणि पश्चिम बंगाल आहेत. त्यामुळे देशातील जवळपास सगळ्याच राज्यामध्ये भाजपच्या विरोधात नाराजी असल्याचं दिसत आहे. येत्या काही महिन्यांमध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये निवडणुका होणार आहेत आणि त्या दृष्टीने भाजपसाठी ही धोक्याची घंटा मानली जात आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा हीच परिस्थिती राहिली तर महायुतीसाठी मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि अशाच बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.